हिच्या माग माग लागून माझ्या जीवाला लागलाय जोर. हिच्या माग माग लागून जीवाला लागलाय जोर.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपण एका ट्रेंडिंग व्हिडिओवरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता आजचा व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सुरुवात आधी तर तुम्हाला काय करायचं आहे, आता आपले जे काही सुपर VPN आहे तर इथून याला ओपन करून इथून अशा प्रकारे याला कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, मग तुम्ही कनेक्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, आपले जे काही कॅपकट प्रो असेल त्याला ओपन करायचे. जर तुमच्याकडे कॅपकट प्रो नसेल तरी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून इझिली घेऊ शकता, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्या कॅपकट प्रोला ओपन करायचे. आता काय करायचे, इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्ट नाव दिसत आहे, तर अशा प्रकारे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. आता इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचा आधी, तर अशा प्रकारे इथून मी हा फोटो घेतलेला आहे. HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे खाली आणि फोटोला ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे फोटोला ॲड केल्यानंतर काय करायचे, फोटोचे जे काही लेअर आहे तर याला अशा प्रकारे 30 एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. आणि पुन्हा एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, आता व्हिडिओजमध्ये यायचे आणि वरून इथून आपल्या जीप फाईलचा फोल्डर तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथून मी तुम्हाला एक बीटमार्कचा व्हिडिओ बनवून दिलेला आहे, ऑडिओ आणि बीटमार्कचा, तर इथून याला ॲड करून घ्यायचे ब्लॅक स्क्रीन व्हिडिओला आणि चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही लॅरिक्स बीटमार्क लावून दिलेले आणि काही फोटोंची बीटमार्क लावून दिलेले. तर तुम्ही आधी काय करायचे, या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन दिलेले यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथे तुम्हाला एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. आता या व्हिडिओमधले ऑडिओ खाली येऊन लागेल. आता या ब्लॅक स्क्रीनमध्ये ज्या पण ठिकाणी लॅरिक्स बीट दिसतील तुम्हाला, जसे की आता पुढे यायचे, आता इथं लॅरिक्स 1 आहे तर इथं थांबायचे, ठीक आहे. फक्त आता लॅरिक्सच्या बीटवरती आधी यायचे, इथं थांबायचे, नंतर खालच्या या ऑडिओवरती क्लिक करायचे, नंतर इथं तुम्हाला बीट्स नावाचं ऑप्शन दिसेल, बघू शकता हे वालं, तर या बीट्समध्ये यायचे आणि ॲड बीट करायचे, ठीक आहे, आणि ओके करायचे. पुन्हा पुढे यायचे, जिथं आता लॅरिक्स 2 नाव दिसेल तिथं थांबायचे, पुन्हा ऑडिओवरती क्लिक करून बीट्समध्ये यायचे आणि ॲड बीट करून ओके करायचे. अशा प्रकारे जी लॅरिक्स 3 आहे तर इथं यायचे, पुन्हा इथं बीट द्यायचे आणि ओके करायचे. आता इथं आपले सगळे लॅरिक्स बीट लागून गेलेले ऑडिओला, ठीक आहे. आता पुढे यायचे, आता जे काही बीट 1 नाव आहे तर इथे यायचे, आता आपला वरचा मेन फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. अशा प्रकारे आता पुढे जे काही बीट 2 बीट 3 नाव दिसतील त्यानुसार तुम्ही काय करायचं, वरचा मेन फोटो त्याला स्प्लिट करायचे, ठीक आहे. फक्त फोटोला तुम्ही स्प्लिट करायचे पटापट, ठीक आहे.
तर आता बघू शकता जेवढेही बीट होते तर 8 पर्यंत तर मी आता या वरच्या फोटोला स्प्लिट करून घेतलेले. त्यानंतर आता व्हिडिओच्या शेवटी यायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही उरलेला पुढचा पार्ट असेल व्हिडिओ फोटोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे. पुन्हा आता एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे. आता इथं आपले फोटो वगैरे लागून गेलेले, काय करायचे नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथं जो काय आपण ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घेतलेला आहे याच्यावरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता जे काही आपले वरचे फोटो एक स्प्लिट केलेले तर यांना आता आपल्याला रिप्लेस करून घ्यायचे वेगवेगळे फोटोनुसार. ठीक आहे, पहिला जसा फोटो आहे तसा राहू द्यायचे. आता दुसरा फोटोवरती क्लिक करून खाली या ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो अशा पद्धतीने रिप्लेस करून घ्यायचे. तर सर्व फोटो तुम्हाला जे पण फोटो रिप्लेस करायचे असतील तर पटापट अशा प्रकारे रिप्लेस करून घ्या. ठीक, तर आता बघू शकता जेवढे आता सर्व फोटो होते तर मी तुम्ही रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो रिप्लेस केल्यानंतर एकदा अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर काय करायचे, आता जिथं आपण हे बीट लावलेले आहे व्हिडिओमध्ये बघू शकता लॅरिक्स बीट, तर यांना आता आपल्याला काही PNG लावायचे. नंतर पुढे आपण फोटोंना व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावू. ठीक आहे, अशा प्रकारे आता एकदम सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये येऊन आपल्या जीप फाईलचा फोटो सिलेक्ट करायचे. तर मी तुम्हाला गुलाबाची PNG दिलेली अशा पद्धतीने बघू शकता. तर इथून याला ॲड करून घ्यायचे HDच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून. आता इथं ॲड केल्यानंतर पहिला जो काही बीट आहे ते तर इथंपर्यंत अशा प्रकारे याची लेअर ओढून घ्यायची आणि गुलाबाच्या फुलाला वरती कोपऱ्याला ज्या पण ठिकाण तुम्हाला लावायचं असेल तुमच्या फोटोवरती तिथं अशा प्रकारे लावून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर आता दुसऱ्या बीटवरती अशा प्रकारे यायचे. ठीक आहे, नंतर ॲड बीटवरती यायचे. पुन्हा इथं आता जे काही आपले लॅरिक्स PNG तर ते PNG घेऊन घ्यायचे. तर अशा प्रकारे जे काही आपले दुसरे लॅरिक्स PNG इथून याला ॲड करून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हे 2 बीटला राहू द्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, आता काय करायचे, आता पुन्हा आता हे PNGला तुम्ही वरती लावून घ्यायची इथं अशा प्रकारे ज्या ठिकाणी तुम्हाला लावायचं असेल तिथं तुम्ही लावून घ्यायचे. आता याचा पुढचा दुसऱ्या बीटवरती यायचे, ॲड बीटवरती येऊन आणि इथून जे काही आपली PNG आता दुसरी तर इथून हिला ॲड करून घ्यायची नावाची PNGला आणि याची लेअर काय करायची हिला पण कमी करून घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि हिला अशा पद्धतीने या नावाच्या खाली घेऊन 2 बोटून छोटंसं करून घ्यायचे, झूम आउट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे 2 PNG लावून घ्यायचे. त्यानंतर तिसऱ्या बीटवरती यायचे, तर ॲड बीट सॉरी ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि जे काही शेवटची PNG आपली तर हिला इथून ॲड करून घ्यायचे आणि हिला काय करायचे या फोटोनुसार कट करून घ्यायचे शेवटच्या आणि हिला पण आता वरती लावून घ्यायचे अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा प्रकारे सर्व PNG इथून लावून घ्यायचे. तर हे चुकीचे आपले PNG लागलेले तर आता हे लागू नाही इथं पाहिजे होती, तर तुम्ही काय करायचे आता या PNG इथं ओढून घ्यायचे आणि या दुसऱ्या PNGला इथं लावून घ्यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे खाली घ्यायचे आणि इथं ओढून या बीटला लावून घ्यायचे आणि इथं छोटी करून घ्यायची याची लेअर आणि हिला पण अशा प्रकारे छोटी करून घ्यायची. ठीक आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या PNGला पण तुम्ही काय करायचं, थोडंसं मोठं करून घ्यायचे, वरती लावून घ्यायची आणि याची लेअर पण आता या फोटो एवढे वाढून घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर पुन्हा आता या ॲरोवरती क्लिक करायचं. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे सर्व फोटोंना. त्याआधी आपण मित्रांनो ट्रान्झॅक्शन लावू. ठीक आहे, ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी मी तुम्हाला आता जे काही एक चौकोन बॉक्स सांगणार आहे त्या त्या बॉक्सवरती येऊन तुम्ही ट्रान्झॅक्शन लावायचे. ठीक आहे, आता काय करायचं, आधी तुम्ही काय करायचं, आपला जो काही पहिलं ही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती यायचे आणि इथं आल्यानंतर काय करायचं, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक फ्लोडिंग लाईट्स म्हणून तुम्ही तो ट्रान्झॅक्शन शोधायचे. बघू शकता फ्लोडिंग लाईट, तर हा बघू शकता फ्लोडिंग लाईट नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर या पहिला चौकोन बॉक्सला लावून घ्यायचे. ठीक आहे, आणि ओके करायचे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे, आता दुसरा जो काही बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. पुन्हा काय करायचे, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे. ठीक आहे, आणि तर तुम्ही काय करायचे, इथं तुम्हाला लुमिन फ्लॅश नावाचा बघू शकता, लुमिन फ्लॅश नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर या दुसरा बॉक्सला लावून घ्यायचे. नंतर हा 3 नंबरचा बॉक्स सोडून द्यायचे. आता चौथा बॉक्सवरती येऊन क्लिक करायचे, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे. पुन्हा सेम तुम्ही तो लुमिंग फ्लॅश नावाचा तुम्ही ट्रान्झॅक्शन लावायचे या चौथा नंबरच्या बॉक्सला. पुन्हा 5वा नंबरचा बॉक्स सोडून द्यायचे. आता 6वा नंबरचा बॉक्सवरती यायचे, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि पुन्हा तुम्ही सेम लुमिन फ्लॅश नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन जे आहे तो लावून घ्यायचे. त्यानंतर 7वा नंबरचा बॉक्स सोडून द्यायचे. आता डायरेक्ट शेवटचा 8वा नंबरचा बॉक्सवरती लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही लुमिन फ्लॅश नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तरी तो लावून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हे ट्रान्झॅक्शन पटापट लावून घ्या. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे पटापट आता सर्व फोटोना. ठीक आहे, त्यासाठी काय करायचे, आता एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे आणि सुरुवातीला आल्यानंतर इफेक्ट्समध्ये यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. ठीक आहे, आधी आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथं तुम्ही काय करायचं, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला सुपर लार्ज स्पोर्ट नावाचा बघू शकता, प्रोमध्ये हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दिसेल ब्लरचा, तर इथून घेऊन घ्यायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे, ऑल व्हिडिओज इथून करून घ्यायचे. पुन्हा आता एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला एक टोटेम फ्लाईम म्हणून तुम्ही तो बॉडी इफेक्ट इथून शोधायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांनी खाली यायचे आणि इथं तुम्हाला तो टोटेम फ्लाईम्स म्हणून तुम्ही तो बॉडी इफेक्ट इथून शोधायचे. ठीक आहे, इथं कुठं असेल तर इथं बघू शकता टोटेम फ्लेम्स नावाचा बॉडी इफेक्ट इथून घेऊन घ्यायचे, ओके करायचे. याची लेअर तुम्ही काय करायचे, आपला पहिला फोटो जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि काय करायचे एकदम आता आपला जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. इथं आल्यानंतर काय करायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. ठीक आहे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, डेकोरमध्ये यायचे. इथं डेकोरचं ऑप्शन आहे तर इथे यायचे आणि इथं तुम्ही बटरफ्लाय नावाचा तुम्ही बघू शकता, हा 1 नंबरला प्रोवाला इफेक्ट इथून घ्यायचे आणि याला 2 नंबरचा आणि 3 नंबरचा फोटोला इथून लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा आता आपला पुढचा हा 3 नंबरचा फोटो आहे बघू शकता, तर यांना आता आपल्याला काही छोटे इफेक्ट लावायचे. त्याआधी काय करायचे मित्रांनो, आता मी तुम्हाला जे काही इफेक्ट सांगणार आहे ते तुम्ही पटापट लावून घ्या, ठीक आहे. तर आता अशा प्रकारे 4 नंबरच्या फोटोवरती यायचे पुढचा, ठीक आहे. 4 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, डेकोरमध्ये यायचे आणि इथं तुम्ही काय काय करायचे, डुईश नावाचा तुम्हाला बघू शकता इथं 3 नंबरला हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची पण लेअर काय करायची, 4 नंबरचा, 5 नंबरचा आणि 6 नंबरचा, तर हे 3 फोटोंना लावून घ्यायचे. आणि पुन्हा आपला जो काही आता 7 नंबरचा फोटो आहे पुढचा, तर या 7 नंबरच्या फोटोवरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे, ठीक आहे. तर सॉरी, ग्लोईंग लाईट्सने क्लोनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि ग्लोईंग डबल नावाचा इथून हा जो काही बॉडी इफेक्ट इथून घेऊन घ्यायचे आणि याला 7 नंबरचा आणि 8 नंबरचा, तर हे 2 फोटोंना लावून घ्यायचे. नंतर 9 नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि इथून टोटेम फ्लाईम नंबरवरून जो काही हा बॉडी इफेक्ट इथून घेऊन लावून घ्यायचे शेवटच्या फोटोला, ठीक आहे. आता अजून आपल्याला काही व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे काही फोटो, म्हणजे हे फोटोंना, ठीक आहे, मध्ये मध्ये. आता मी तुम्हाला जे जे तुम्हाला फोटो सांगणार आहे त्यांवरती यायचे, ठीक आहे. तर मित्रांनो आता अशा पद्धतीने आता 3 नंबरचा आपला जो काही फोटो आहे तर इथे यायचे आणि याचा एंडिंगचा थोडं या ठिकाणी यायचे, ठीक आहे. तर इथून बघून घ्या तुम्ही, तर इथं तुम्ही लॅरिक्स बघू शकता, इथं आपला आयडिया बघू शकता, जिथं हे थोडं डोंगरसारखं इथं वरती झालेलं या ठिकाणी यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही तर अशा प्रकारे या ठिकाणी आल्यानंतर काय करायचे, आता तुम्ही आधी या ॲरोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही लाईट इफेक्ट्समध्ये यायचे, इथं अशा पद्धतीने लाईट इफेक्ट्समध्ये आल्यानंतर येतो आणि इथून तुम्ही हा फ्लॅश 2 नावाचा तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे, ठीक आहे. इथून लावून घ्यायची, याची रेस अशा प्रकारे एवढी एवढी तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. पुन्हा याच फोटोचा एकदम असं इथं याच ठिकाणी यायचे सुरुवात राहील, ठीक आहे, इथं या ठिकाणी, ठीक आहे. पुन्हा काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही इथं आल्यानंतर काय करायचे, इथं तुम्ही नाईट क्लबमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला सेट नावाचा तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घेऊन घ्यायचे. याची लेअर पण या व्हिडिओ इफेक्ट एवढी कमी करून घ्यायची, ॲडजस्टमध्ये यायची, याची इंटेन्सिटी तुम्ही काय करायचे 5 ते 6 8पर्यंत ठेवायचे आणि स्पीड थोडं वाढून घ्यायचे, ठीक आहे. 68 किंवा 60-70पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. आणि ओके करा. आता काय करायचं आहे, आता हे दोनच तुम्ही व्हिडिओ इफेक्ट तुम्ही कॉपी करून पुढचे फोटोंना पेस्ट करत चालायचे. आता मी तुम्हाला जशा प्रकारे सांगणार आहे तशा प्रकारे तुम्ही करायचे. आता या तिसऱ्या फोटोला लावल्यानंतर काय करायचे, आता वरचा फोटो जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून कॉपी करायचे, तर तो व्हिडिओ इफेक्ट इथून काय करायचे, पुढं ओढून घ्यायचे, ठीक आहे. आता जो काही आपला 3 नंबरचा होता, आता आपल्याला 5 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता 4 नंबरचा आणि 5 नंबरचा याचं पण थोडंसं एंडिंगचा आता या ठिकाणी यायची, एंडिंगच्या आधी, ठीक आहे, या ठिकाणी, आणि ते घेऊन घ्यायचे. आणि पुन्हा इथून जो काही आपला सेकवाला व्हिडिओ इफेक्ट असेल, जर तुम्हाला इथं नाव दिसत नसेल तर रिप्लेसमध्ये येऊन तुम्ही इथं नाव बघू शकता. हा फ्लॅशवाला आहे आणि वरचा शेकवाला आहे, बघू शकता हा वाला. आता शेकवाला इथून कॉपी करायचे आणि याची एका लेअरला आता याच ठिकाणी घेऊन इथं लावून घ्यायचे, ठीक आहे.
बघू शकता सेम अशा प्रकारे, ठीक आहे. अशा प्रकारे ही इफेक्ट कॉपी करायची, ठीक आहे. आता 5 नंबरचा फोटो लावल्यानंतर आता तुम्ही 7 नंबरचा फोटोवरती यायचे, 6 नंबरचा सोडून 7 नंबरचा फोटोवरती यायचे. हे इफेक्ट तुम्ही इथून कॉपी करून एका लेअरला इथं पुढं घेऊन घ्यायचे, या फोटोच्या एंडिंगचा थोडं मागं, ठीक आहे. आता खालचा जो काही हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे शेकवाला, याला पण तुम्ही कॉपी करून घ्यायचे आणि याचे पण एका लेअरला तुम्ही इथं पुढं ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे एक फ्लॅश आणि एक शेक अशा प्रकारे तुम्ही हे दोन व्हिडिओ इफेक्ट कॉपी करून बराबर इथं लावून घ्यायचे. आता यो आपला 7 नंबरचा फोटो लावून गेलेले, त्यानंतर शेवटचा 9 नंबरचा फोटोवरती यायचे आणि याला पण इथून कॉपी करून तुम्ही इथं सेम एंडिंग थोडं मागं इथं सेम अशा प्रकारे लावून घ्यायचे कॉपी करून, ठीक आहे. जशा प्रकारे मी लावले तशा प्रकारे तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. तर बघू शकता आता शेवटीपर्यंत सर्व व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट मी लावून घेतलेले बरोबर. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. ॲनिमेशन लावण्यासाठी एकदम अजून अशा प्रकारे व्हिडिओचा सुरुवातीला यायचे. आता या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे आधी. आता इथं जी काही आपली PNG लावले आहेत आपण लॅरिक्स PNG आणि गुलाबाचे PNG, तर काय करायचं आधी आपला जो काय गुलाबाचे PNG याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला इनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही काय करायचे, फ्रेगमेंट नावाचा तुम्ही इथून ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. बघू शकता हा फ्रेगमेंट नावाचा आणि याची जी काही रेस आहे तर इथून याला फुल वाढून घ्या, ठीक आहे. एकदम फुल वाढून घ्या आणि ओके करा. आणि त्यानंतर आता पुढचे लॅरिक्स PNGवरती यायचे, ठीक आहे. आता या पुढच्या लॅरिक्स PNGवरती आल्यानंतर पुन्हा ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इनमध्येच थांबायचे आणि इथं तुम्हाला झूम इन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. तर इथून झूम इन नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. याची रेस अशा प्रकारे 2.4 सेकंदापर्यंत खाली वाढून घ्या. इथं तुम्हाला सेकंद दिसतील बाजूला, 2.4 सेकंदापर्यंत वाढून घ्या. नंतर खालचे जी काही PNG लागून माझ्या हे नावाची, तर हिला पण इनमध्ये यायची, ॲनिमेशनमध्ये यायची, इनमध्ये यायची आणि सेम झूम इन नावाचं ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. झूम इन नावाचे ॲनिमेशन शोधायचे. याची रेस पण तुम्ही 1.8 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे, आणि ओके करायचे. त्यानंतर पुढच्या लॅरिक्स PNGवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये थांबायचे आणि इथं तुम्ही फ्लिप नावाचं ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे, फ्लिप नावाचा. तर इथं बघू शकता फ्लिप नावाचं ॲनिमेशन आहे, हा घेऊन घ्यायचे आणि याची रेस पण फुल वाढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व PNGने ॲनिमेशन लावून घ्यायचे जे मी तुम्हाला सांगितले ते, ठीक आहे. आणि पुन्हा ॲरोवरती क्लिक करायचे. आता पुढचे फोटोंना आपल्याला ॲनिमेशन लावायचे, त्यासाठी काय करायचं, 2 नंबरचा फोटोवरती यायचे. आता ॲनिमेशनमध्ये यायचे आणि आता इनमध्ये थांबायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, सोईंग बॉटम राईट नावाचा तुम्ही सॉरी सोईंग बॉटम नावाचा तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे, सोईंग बॉटम नावाचा. तर बघू शकता सोईंग बॉटम लेफ्ट आहे हा, फक्त आपल्याला सोईंग बॉटम नावाचा बघू शकता हा वाला ॲनिमेशन शोधायचे, या फोटोला लावून घ्यायचे आणि याची रेस 1.2 सेकंड वाढून घ्यायची, ठीक आहे, अशा प्रकारे.
आणि पुढच्या फोटोवरती यायचे 3 नंबरचा, सॉरी 3 नंबरचा फोटो तुम्ही सोडून द्यायचे. आता डायरेक्ट 4 नंबरच्या फोटोवरती यायचे. ठीक आहे, 4 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा सोईंग बॉटम राईट नावाचा ॲनिमेशन इथून शोधायचे. ठीक आहे, सोईंग बॉटम राईट नावाचा. ठीक आहे, तर हा सोईंग बॉटम लेफ्ट नावाचा ॲनिमेशन आहे, आपल्याला सोईंग बॉटम राईट नावाचा ॲनिमेशन लागतोय. ठीक आहे, तर इथं बघू शकता सोईंग बॉटम राईट नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि याची रेस पण तुम्ही 0.8 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची आणि ओके करायचे. त्यानंतर याच्या पुढचा आपला पुढचा फोटो सोडून द्यायचे. ठीक आहे, 5 नंबरचा फोटो सोडून द्या. आता 6 नंबरचा फोटोवरती अशा प्रकारे आणि इथून तुम्ही रॉक व्हर्टिकल नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे हवाला आणि याची रेस अशा प्रकारे 0.7 सेकंदापर्यंत वाढवून घ्या आणि ओके करा. त्यानंतर अजून याच्या पुढचा फोटो तुम्ही सोडून द्या 7 नंबरचा. आता डायरेक्ट 8 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला क्रॉस सेक नावाचं ॲनिमेशन बघायला भेटेल. इथं पुढं बघू शकता मला क्रॉस सेक नावाचा इथून लावून घ्यायचे आणि याची रेस पण 0.8 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची. त्यानंतर अजून काय करायचे, अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, जिथं आपला 2 नंबरचा फोटो याचा सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथे मी तुम्हाला इमोजींची PNG दिलेली, इथून एकदा ॲड करून घ्यायची. ठीक आहे, या चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, PNGला आधी आपल्या व्हिडिओचा शेवटीपर्यंत इथून ओढून घ्या. ठीक आहे, शेवटीपर्यंत ओढायचे, जास्त ओढले गेलेले आता शेवटीपर्यंत ओढायचे फक्त. जो काही उरलेला पार्ट असेल स्प्लिट करून याला इथून डिलीट करून टाका. नंतर या PNGवरती क्लिक करून 2 बोट ठेवून छोटं करून घ्यायचे आणि PNGला इथं वरती बाजूला कोपऱ्याला लावून घ्यायचे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालचे रेस फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेल्या ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.